Hello विद्यार्थी मित्रांनो, इंजिनिअरिंग कॉलेजला ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही घेऊन आलो दुसरा व्हिडिओ. पहिला व्हिडिओ ज्याच्यावरती आम्ही प्रत्येक कॉलेज जे आहेत, म्हणजे टॉप 20 कॉलेज, त्या टॉप 20 कॉलेजचे आम्ही SML नुसार कट ऑफ जे आहे ते सगळे दिले होते आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी पहिल्यांदा आभारी आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत? या व्हिडिओमध्ये आम्हाला भरपूर मुलांनी रिक्वेस्ट केली की सर, आपल्याला प्रेफरन्स फॉर्म जो आहे तो प्रेफरन्स फॉर्म भरता येत नाही आहे. आपल्याला हे कळलं की प्रत्येक कॉलेजचं मेरिट काय आहे वगैरे, पण आपला नेमका प्रेफरन्स फॉर्म काय असणार आहे याबद्दल थोडी मुलांनी रिक्वेस्ट केली होती, त्यासाठी मुद्दाम आम्ही हा व्हिडिओ करत आहोत. यामध्ये आम्ही काय केलं आहे, अगदी टॉपचं कॉलेज जे आहे COEP, तिथून तुम्हाला तुमच्या पर्सेंटाईलला जे कॉलेज मिळू शकतं त्यापर्यंत जवळपास 120 प्रेफरन्सेस आम्ही दिलेले आहेत. जर त्यामुळे तुम्ही TFWSचे टाकलात, म्हणजे TFWS regular असे जर तुम्ही डबल डबल ऑप्शन टाकलात तर जवळपास तुम्हाला बाळांनो 240 ऑप्शन फॉर्म भरता येतील. ओके, तर हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, ज्यामध्ये आम्ही पूर्णपणे सगळी माहिती दिलेली आहे. टेक रिलेटेड ब्रँचेसला आम्ही थोडंसं मुद्दाम डोक्यात ठेवलेलं आहे, ज्यांना रेग्युलर ब्रँचेस घ्यायचे आहेत, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, सिव्हिल असेल, ज्या कोर ब्रँचेस मानल्या जातात त्यांच्यासाठी म्हणून थोडंसं हा व्हिडिओ उपयोग पडणार नाही आहे, पण ठीक आहे, तुम्ही त्याप्रमाणे बघू शकताय. तर आपण चालू करायचा व्हिडिओ, पण व्हिडिओ चालू करायच्या अगोदर बाळांनो तुम्हाला हे माहिती पाहिजे की आपल्याला किती ऑप्शन्स भरता येतात. तर बाळांनो तुम्हाला जवळपास 1 पासून 300 ऑप्शन भरता येतात, हे तुम्ही लक्षात ठेवा अगोदर. त्यामध्ये सुद्धा TFWS तुम्हाला भरता येतं. TFWS म्हणजे नेमकं काय, तर ट्युशन फी वेव्हर स्कीम, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं आर्थिक उत्पन्न जे आहे ते 8 लाखापेक्षा कमी आहे, ओके, त्या विद्यार्थ्यांना हे अप्लाय करता येतं. प्रत्येक ब्रँचला जवळपास 3 सीट्स असतात, त्यामुळे तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं, त्यामुळे तुम्हाला ट्युशन फी माफ होते. मग काही विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला होता की सर, आम्ही गव्हर्नमेंटनं तर आपल्याला फी माफ केली आहे ट्युशन फी, तर आपल्याला TFWS भरायची गरज आहे का? तर गरज नाही. तुम्ही TFWS न भरता तुम्ही डायरेक्टली रेग्युलर फॉर्म भरला तरी काय हरकत नाही आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना, पर्टिक्युलरली मुलांना आपलं आर्थिक उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे त्यांनी TFWS भरायला काय हरकत नाही. म्हणजे एक ऑप्शन TFWS, दुसरा ऑप्शन रेग्युलर, असे तुम्ही प्रेफरन्स फॉर्म भरला तरी हरकत नाही आहे. तर ठीक आहे, विदाऊट वेस्टिंग टाइम आपण चालू करूया आपला हा व्हिडिओ, ज्यामध्ये तुम्हाला प्रेफरन्स नंबर 1 पासून अगदी प्रेफरन्स नंबर 120 पर्यंत आपण सगळे तुम्हाला जे काही कॉलेज आणि त्या कॉलेजच्या ब्रँचेस दिले आहेत आणि रेफरन्ससाठी म्हणून आम्ही SML पण दिलेला आहे. सेकंड जो राऊंड झाला त्या सेकंड राऊंड नंतर जो SML आहे तो पण आम्ही दिलेला आहे, तर तुम्ही हा बघायला काय हरकत नाही आहे. परत हे सांगतोय, हे आपण टेक रिलेटेड ब्रँचेसना थोडंसं डोक्यात ठेवून हा मुद्दाम प्रेफरन्स फॉर्म घेतलेला आहे, कारण सध्या कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आणि त्याच्या रिलेटेड ब्रँचेस जे आहे त्यांची थोडीशी चलती जास्त आहे, म्हणून मुद्दाम मी हा व्हिडिओ केलेला आहे. ठीक आहे, तर साहजिकच आहे, पहिला ऑप्शन जो आपला आहे तो COEP आहे, ज्यामध्ये आपण कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घेतलेला आहे.
SML तुम्ही बघाल 120 म्हणजे टॉपचं कॉलेज आहे, त्यामुळे SML जो आहे तो थोडासा जास्त लागतोय. हा SML हे पण सांगतो तुम्हाला बाळांनो, हा ओपनसाठीचा आहे, जनरलसाठीचा. ओके, यामध्ये तुम्ही SEBC किंवा EWS असेल किंवा रिझर्वेशन असेल, VJ ABCD तुम्ही काय असेल तो, तर हे कम्प्लिटली वेगळे असणार आहेत. फक्त हा SML जो आहे त्या SML प्रमाणे तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून मी हा दिलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी तर डोळे झाकून हा प्रेफरन्स फॉर्म भरायला काय हरकत नाहीये, ॲज it is तुम्ही घेतलात तरी सुद्धा तुम्हाला चालेल. ठीक आहे, तर COEP मग VJTI. आणि एक गोष्ट महत्वाची, VJTI Sardar Patel ही दोन कॉलेज जे आहेत ती दोन कॉलेज मुंबईमधले आहेत आणि पुणा आणि मुंबई या दोघांच्यामध्ये थोडासा राहणीमानाचा फरक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ऑप्शन चूज करताना VJTIचं किंवा सरदार पटेल म्हणजे SPIT जे आहेत ते चूज करताना थोडंसं काळजीपूर्वक चूज करा. आपल्याला बाबा मुंबईमध्ये राहायचं आहे की नाही राहायचं त्या दृष्टिकोनातून ते बघू शकताय. या परत ऑप्शन फॉर्ममध्ये कमिन्स पण असणार आहे. कमिन्स हा फक्त मुलींसाठीच कॉलेज आहे, त्यामुळं कमिन्सचं जेव्हा येईल त्यावेळी फक्त मुलांनी टाकायचं टाळायचं, बाकी मुलींसाठीच ते कमिन्स कॉलेज असणार आहे. ठीक आहे, ओके. तर COEPचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आहे, मग VJTI computer engineering, मग VJTIचं IT, COEPचं robotics AI टाकलेलं आहे, SPIT घेतलेले आहेत, PICT घेतले, COEP, Walchand आणखी VJTI, हे सगळे जे आहेत ते पर्टिक्युलरली टेक रिलेटेड ब्रांचेस आहेत. ओके, मी हा जास्त व्हिडिओ मोठा होईल म्हणून फक्त मी थोडासा बाजूला होतोय, तुम्ही स्क्रीनशॉट याचा काढू शकताय. ओके, ही पहिले तुमची स्क्रीन असणार आहे ज्यामध्ये मी 10 कॉलेज घेतलेले आहेत. नंतर दुसरे जे आहे परत VJTI, PICT, SPIT, परत PICT Walchand. वालचंदचं तर आम्ही इथं मुद्दाम CS आणि E, aided unaided, वालचंदला दोन्ही आहेत, आता एडेड पण आहे आणखी अनएडेड पण आहे, त्यामुळे तसं घेऊ शकतो आपण. PICTचं ENTC आहे, वालचंद परत IT, Walchand IT, COEPचं electrical म्हणजे ज्यांना कोर ब्रांच घ्यायची आहे आणि COEP मिळतंय तर बिंदास तुम्ही घ्यायला काय हरकत नाहीये. Cummins computer engineering. Okay, next पुढचं बघितलं आपण तर वालचंद इलेक्ट्रॉनिक्स आहे, VITचं CE घेतलं आपण, कमिन्सचं IT मुलींसाठी खास, वालचंदचं IT unaided, परत आपण घेतलंय PCCOEचं CE, मग वालचंदचं AIML, COEPचं मेकॅनिकल, VITचं IT, वालचंदचं रोबोटिक्स आणि AI, PCCOEचं IT. Next परत कमिन्स ENTC, VITचं आपण CSE म्हणजे कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग आणि AIML ही ब्रँच आहे ती PCCOE घेतली आपण. PCCOEमध्ये मग computer engineering, okay, L ladies, मग PCCOEचं CSE and AIML आहे. परत वालचंदचं इलेक्ट्रिकल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल असेल की इलेक्ट्रिकल पण आम्ही घेतलंय, मेकॅनिकल पण घेतलंय, पण चांगल्या कॉलेजचेच, जसं की COEP असेल किंवा वालचंद असेल. नेक्स्ट VITचे आम्ही सगळ्या ब्रांचेस घेतले आहेत, कारण VITचा कॅम्पस खूप मोठा आहे, जवळपास 3660 मुलं जवळपास त्या कॅम्पसमध्ये आहेत आणि त्या सगळ्या ब्रांचेस टेक रिलेटेड ब्रांचेस मी सुरुवातीला घेतलेत, म्हणजे CSE AI, त्यानंतर CESE म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग असा हे ब्रांच आहे, त्यानंतर CSE DS, AIDS, E and TC. Okay, हे सगळे VITचे ब्रांचेस आहेत.
यानंतर परत PVG Pune विद्यार्थी गृह जे कॉलेज आहे त्याच्यामधलं मी पहिल्यांदा मुद्दाम कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घेतलेलं आहे. PVG नंतर DY Patil अकुर्डीचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घेतलेलं आहे. मग VITचं CSC आणि IoT, IoT म्हणजे ओके, IoT आहेच, IoT सोबत सायबर सिक्युरिटी पण आहे आणि ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी अशी ती मोठी ब्रँच आहे. मी फक्त शॉर्टमध्ये लिहिले CSC IoT. मग PCCOEचं ENTC आहे, वालचंदचं मेकॅनिकल घेतलं आपण, PVGचं IT आहे, I2IT जे आहे, ओके, म्हणजे त्याला ट्रिपल IT पण म्हटलं जातं, तर I2ITचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घेतलं आपण. कराड गव्हर्नमेंटचं IT आपण इथे घेतलेलं आहे. नंतर PVG AIDS, PCCOEचा रावेतचा कॅम्पस, PCCOEचे दोन कॅम्पस आहेत. ओके, त्यामुळे तुम्ही ऑप्शन फॉर्म भरताना काळजीपूर्वक PCCOE आहे पण PCCOEचा कोड काय आहे, रावेतचा कोड काय आहे ते मी मागच्या ऑलरेडी व्हिडिओमध्ये केलेलं आहे, तुम्ही ते बघू शकताय. नेक्स्ट DY Patil Akurdi IT, मग DY Patil अकुर्डीचं AIDS, AISSM जे आहे AISSMचं आपण CE घेतलेलं आहे, I2ITचं IT घेतलेलं आहे, PCCOE Ravet परत IT, AISSM आपण दोन आहेत, एक तुम्हाला 6278 दिसेल आणि तुम्हाला एक कदाचित मला वाटतं 6282 असे दोन कोड आहेत, त्या दोन कोडप्रमाणे हे आहे, हे लक्षात ठेवा. JSPMचा ताठवडे कॅम्पस जो आहे तो 6141 तो आम्ही घेतलेला आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. मग PVGचं ENTC घेतलंय, JSPM IT आणि DY Patil अकुर्डीचं ENTC. या सगळ्या तुम्हाला लक्षात येईल टेक रिलेटेड ब्रँचेसचा थोडासा भरणा जास्त आहे याच्यामध्ये. ओके, हे सगळे त्याचे SML आहेत लास्ट इयरचे. नंतर परत AISSM 6282 आणि AISSM 6282चं IT आणि AIDS आहे. मग त्यानंतर मी मुद्दाम म्हणजे काही जी कोल्हापूर सांगली रिजनमधली मुलं आहेत ती मुलं काय करतात, मला जायचं आहे पुण्यालाच जायचं आहे, मग पुण्यामधला साहजिक खर्च पण आपल्याला परवडायला पाहिजे आणि पुण्यामधले काही टायर 1 कॉलेज सोडले तर बाकी कॉलेजला तेवढा इम्पॉर्टन्स पण नाही आहे, पण मुलांचा एक अट्टाहास असतो की नाही मला पुण्यामध्येच जायचं आहे. ओके, तर बाळांनो तुम्हाला एक मी कळकळीची विनंती करतो की पुण्यापेक्षा आपले कोल्हापूरमधले जी कॉलेजेस आहेत ती खूप चांगली आहेत. त्यामुळे मी आता मुद्दा इथं KIT आहे, RIT आहे, DY Patil आहे, DKT आहे, TKIT आहे, शरद इन्स्टिट्यूट आहे किंवा अण्णासाहेब डांगे आहेत, ही सगळी कॉलेज पण चांगली कॉलेजेस आहेत. तर तुम्ही त्या कॉलेजला सुद्धा प्रेफरन्स द्यायला काही हरकत नाही आहे. म्हणून मी मुद्दाम तुम्हाला AISSM directly KIT घेतलं आहे CSC आणि KITचं मेरिट पण तुम्हाला लक्षात येईल 12,708ला क्लोज झालेलं आहे, जे पुण्यामधले मात्रभर काही कॉलेज आहेत त्याच्यापेक्षा पण मेरिट चांगलं आहे. ओके, त्यामुळं ही कोल्हापूरमधली कॉलेज घ्यायला काही हरकत नाही आहे. नेक्स्ट मग JSPMचं आपण 6141चं CSBS म्हणजे ही एक नवीन ब्रँच आहे, computer science and business system म्हणजे हा CSBS हे KITला पण तुम्हाला बघायला मिळेल. नंतर MMMCOE म्हणजे मराठवाडा मित्र मंडळ COE Karvenagar ही एक मी कॉलेज घेतलेलं आहे ज्यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करता येतं. जवळपास 12,313 लास्ट इयरचा सेकंड राऊंडचा हा कट ऑफ होता. नंतर VITचं मेकॅनिकल, VIT take related ब्रँचेससाठी खूप फेमस आहे पण त्याचं मेकॅनिकल पण आहे, आपण ते मेकॅनिकल घेतलेलं आहे. कराड गव्हर्नमेंटचं ENTC घेतलंय, परत I2ITचं ENTC घेतलंय आणि प्रोग्रेसिव्ह मॉडर्न कॉलेज जे आहे ते प्रोग्रेसिव्ह मॉडर्न कॉलेज ते पण आपण घेतलेलं आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी इथं. Okay, next.
पुढचे जे आपण याच्यानंतरची आहेत कॉलेजेस, त्यामध्ये प्रोग्रेसिव्ह मॉडर्न परत IT घेतलं. मग KIT, RIT, KIT आपण काय घेतले? CSE AIML KITचं, RITचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घेतलं आपण. परत KITचं आपण CSBS, okay, हा घेतलेला आहे. मराठवाड्याचं आपण मराठवाडा मित्रमंडळाचं परत एकदा आपण घेतलं IT, PCCOE रावेचं ENTC, AISSMचं ENTC आणि परत मराठवाड्याचं तुमचं AIDS. Okay, next यानंतर RIT म्हणजे राजाराम बापू पाटील जे काही इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये आपण CSIT घेतले. प्रोग्रेसिव्ह मॉडर्नचं आपण AIDS घेतले. प्रोग्रेसिव्ह मॉडर्नचं AIML आहे. RITचं CSE AIML. Okay, त्यानंतर मग JSPM, परत पुण्यामध्ये JSPM ENTC, AISSM ENTC, DYP Kasba Bawda. Okay, त्याचा आपण कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग, खूप जास्त सीट्स आहेत. ओके, त्यामुळे तुम्हाला इथं घ्यायला हरकत नाही आहे. DKT Ichalkaranji जी आहे तिथलं आपण कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग घेतलेलं आहे. नंतर परत MMCOEचं कर्वेनगरचं ENTC घेतलेलं आहे. ओके, हे सगळे त्याचे लास्ट इयरचे जे काही कट ऑफ्स आहेत ते सगळे घेतलेत. नेक्स्ट, यानंतर मग म्हणजे हे जे आता आपण पुढचे पुढचे टप्पे बघालोय यामध्ये विद्यार्थ्यांचं पर्सेंटाईल किती असेल तर जवळपास 85 पासून ते 90, 92, 93च्या आसपास ज्यांचं पर्सेंटाईल आहे ते विद्यार्थी सगळे हे आता जवळपास आपण 60-70 नंतर जे SML बघितले ना प्रेफरन्स लिस्ट, तिथून पुढं हे सगळे म्हणजे 92, 93च्या खाली, ओके, हे सगळे पर्सेंटाईल येतात. प्रोग्रेसिव्ह मॉडर्न ENTC घेतलंय. मग DY Patil Kasba Bawda CSE AIML, DYP Kasba Bawda, परत CSE data science, DKTचं AIDS आहे. गव्हर्नमेंट कोल्हापूर आपण CSE घेतलंय. गव्हर्नमेंट कोल्हापूर जस्ट लास्ट इयरला चालू झालेलं आहे. ओके, ते थोडंसं मी खाली टाकलेलं आहे CSEमध्ये. नंतर मग KIT आणि RIT या दोघांचं पण मी ENTC टाकलेलं आहे. मग परत कोल्हापूर गव्हर्नमेंटचं AIDS आहे, DKTचं CSE AIML आहे आणि DY Patil Kasba बावड्याचं आपण ENTC घेतलेलं आहे. ओके, नेक्स्ट, त्यानंतर मग तात्यासाहेब कोरे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी जी आहे TKIT, त्यामधलं आपण CSE घेतले, DKTचं ENTC घेतलेलं आहे. अण्णासाहेब डांगे कॉलेज जे आष्ट्याचं आहे, ओके, खूप छान इन्फ्रा आहे तिथलं पण, तिथं आपलं CSE घेतलेलं आहे. TKITचं परत CSBS. Tatyasaheb कोरेबद्दल सांगायला गेलं तर आता वारणा युनिव्हर्सिटी त्यांच्या ऑलरेडी आहे. ओके, नेक्स्ट अण्णासाहेब डांगेचं AIDS. SIT म्हणजे शरद इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजी जी आहे ते पण ऑटोनॉमस कॉलेज आहेत. ही बऱ्यापैकी कॉलेज सगळे ऑटोनॉमस आहेत. ओके, त्या स्वतःचा स्वायत्त दर्जा आहे. ओके, तर ते SIT Yadrav CSE, परत SIT यड्रावचं AIDS. मग गव्हर्नमेंट कोल्हापूरचं ENTC घेतलंय, परत तात्यासाहेब कोरेचं आपण ENTC घेतलंय, अण्णासाहेब डांगेचं आपण CSE आणि IoT. Okay, IoT खूप कमी ठिकाणी आहे, ते आपण इथं अण्णासाहेब डांगेचं घेतलेलं आहे. नेक्स्ट, मग आपलं पुढचं बघायला गेलं तर मग भारती विद्यापीठ जे कोल्हापूरचं आपलं आहे त्यामुळे आपण CSE घेतलंय. मग KIT RIT, KIT RITचे आपण इलेक्ट्रिकल मेकॅनिकल दोन्ही पण टाकले आहेत. ज्यांना पर्सेंटाईलची जवळपास 85, 86च्या आसपास असतील किंवा 82, 86च्या दरम्यान असतील त्या विद्यार्थ्यांना हे मिळायला काय हरकत नाही आहे. नंतर मग DY पाटीलचं मेकॅनिकल घेतलंय, RITचं मेकॅट्रॉनिक्स, RITमध्ये मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक्स दोघांची हायब्रिड ब्रँच आहे मेकॅट्रॉनिक्स, आपण ती पण घेतलेली आहे. आणि DKT mechanical, DKT electrical घेतलेलं आहे. आणि जवळपास आपण एवढं सगळं आपण बघितलेलं आहे. तर खूप छान पद्धतीनं आम्ही हे सगळं प्रेफरन्स फॉर्म डिझाईन केलेला आहे. ओके, तुम्ही हा फक्त गो थ्रू करा आणि तुमच्या सोयीनं, मी असं म्हणत नाही की 100% तुम्ही आहे तो प्रेफरन्स फॉर्म वापरायला पाहिजेत, तुम्ही तुमच्या सोयीनं प्रेफरन्स फॉर्म डिझाईन करू शकता. कारण काही विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट पण गरजेचा असतो. म्हणजे आपण एखादी समजा कॉलेज किंवा ब्रँच चूज करायची असेल तर काय काय घ्यायला पाहिजेत. पहिलं बाळांनो आमचा सल्ला की गो फॉर कॉलेज, कारण कॉलेजच्या रेप्युटेशनवरच खूप डिपेंड आहे, तिथून कॅम्पस सिलेक्शन पण खूप चांगले होतात. त्यामुळं पहिल्यांदा कॉलेज सिलेक्ट करा, नंतर मग ब्रँच सिलेक्ट करा. ब्रँचमध्ये सुद्धा काही जण म्हणतायत की CS related ब्रँचेसना खूप मोठा स्कोप आहे वगैरे, नक्कीच आहे, त्यात काय वादच नाही आहे. आणि सध्या AIचा तर जमाना आहे, इथून पुढे AI तर खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जाणार आहे, त्यामुळं AI related branch घ्यायला तर काय हरकत नाही आहे. पण काही जणांचं थोडंसं कन्झर्वेटिव्ह माइंडसेट पण येतं की सर कदाचित सगळीच्या सगळी जर कॉम्प्युटर्स घ्यायला लागले तर नंतर कदाचित भरणा एवढा मोठा होईल की आम्हाला म्हणजे नोकरी मिळेल की नाही शंका आहे. आणि असे काही कन्झर्वेटिव्ह माइंडसेटचे मुलं असतील तर त्यांनी ज्या कोर ब्रँचेस आहेत त्यामध्ये मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, सिव्हिल आहे, या ब्रँचेससुद्धा घ्यायला काय हरकत नाही आहे. ओके, त्यामुळं it is totally depends on you की बाबा तुम्ही कसा विचार करताय, तुम्ही पुढं पॅशनेटली कसं काम करणार आहात. ओके, ज्यांना कोडिंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे तर त्यांनी नक्की कॉम्प्युटर रिलेटेड ब्रँचेस घ्यायला काय हरकत नाही आहे. पण ज्यांचं थोडंसं डोकं जे आहे डिझायनिंगमध्ये जास्त येतं, तर डिझायनिंगमध्ये जास्त असेल तर तुम्ही मेकॅनिकल चूज करू शकता, तुम्ही डिझाईनमध्ये जाऊ शकताय. त्यामुळं ही जी 4 वर्ष आहेत भावना, तुमच्या 4 वर्ष आयुष्यातली खूप महत्त्वाची 4 वर्ष आहेत. ओके, जिथं तुम्ही जाल तिथं तुम्ही अभ्यास केल्याशिवाय ऑप्शन नाही आहे, तुमचा पॉइंटर खूप चांगला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे पण सांगेन की आता तुम्ही साहजिकच आहे हा ऑप्शन फॉर्म भरणारच आहात, त्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट पण होईल. अलॉटमेंट होताना काही गोष्टींची काळजी घेणं पण गरजेचं आहे. म्हणजे समजा पहिला राऊंड आहे आणि पहिल्या राऊंडला तुम्हाला पहिला ऑप्शन हा ऑटो फ्रीज होतो हे तुम्हाला माहिती पाहिजेत. म्हणजे समजा तुम्ही पहिला ऑप्शन मी सरळ सांगेन टाकून तुम्हाला CSE कुणाचं COEPचं टाकून द्या, college of engineering CSE computer science and engineering तुम्ही टाकून द्या सरळ, कारण तो तुम्ही ऑप्शन टाकल्यानंतर ऑटो फ्रीज व्हायला पाहिजेत जर तुमच्या मेरिटला असेल तर. आणि साहजिकच आहे तिथं खूप कमी सीट्स असतात, त्यामुळे तुम्ही पहिला ऑप्शन जो आहे तो ऑटो फ्रीज होतो, त्यामुळे तुम्ही चांगलाच टाका COEPचा तुम्ही कॉम्प्युटर इंजिनिअरिंग टाका. दुसऱ्या राऊंडला तुम्ही जेव्हा जाणार आहात त्यावेळी पहिले 3 ऑप्शन बाळणं कंपल्सरी आहेत, त्यामुळे पहिले 3 ऑप्शन असे टाका जे तुम्हाला मिळणार नाही आहेत, म्हणजे तुमचे ड्रीम कॉलेज आहेत ते टाका. तिसऱ्या राऊंडला बाळणं पहिले 6 ऑप्शन कंपल्सरी आहेत, त्यामुळे पहिले 6 ऑप्शन तुम्ही असे घ्यायला, म्हणजे 6 मधलं कुठलं जरी मिळालं तर तुम्हाला घ्यायलाच पाहिजेत. त्यामुळे शक्यतो आपण प्रेफरन्स फॉर्म भरताना काळजी घ्या. ओके, आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रेफरन्स फॉर्म डिझाईन करा. ओके, काही शंका असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता प्रेफरन्स फॉर्म काय आहे. ओके, तर त्यामध्ये थोड्याशा काही सूचना असतील, सूचना आम्ही करू शकतोय, तुमच्याशी समजा आम्ही चॅटवरती वन टू वन करू शकतोय. तर जसं भरभरून प्रेम तुम्ही अगोदरचे व्हिडिओ दिलात तेच प्रेम या व्हिडिओला पण मिळेल अशी आशा आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की तुम्ही स्वतः उपयोग करून घ्याच, पण तो हा उपयोग बाकीच्यांना पण व्हावा म्हणून थोडासा शेअर पण करा. ओके, आणि लाईक पण करा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. Thank you very much and all the very very best.